स्वयंपाक करायची शेगडी डोईचरणा आम्हाला चालले एवढे
नगरपालिकेतर्फे आणि जिल्हा परिषदच्या कलेक्टर
मुलामध्ये इथं कोणताच नेता हंतावर कार्यकर्ता आला नाही, कोणता नेता आला नाही.
माझ्या वडिलांना दिलेली जागा आहे आणि त्यांच्या परमिशन घर सुद्धा बांधून खराब झाली, त्यांना बाहेर घरामध्ये नसताना
हंतावर अन्याय केले, घर दार काढून काढून टाकून अंगावरल्या एका
काय माणुसकी आहे की नाही?
देगलूरमध्ये अतिक्रमणावर प्रशासनाचा दणका. देगलूर शहरात दिवसेंदिवस वाढत असलेल्या अतिक्रमणावर नगरपालिका आणि पोलीस प्रशासनाने मोठी कारवाई केली आहे. जिल्हा परिषद शाळेच्या परिसरात अतिक्रमण हटवण्याची मोहीम राबवण्यात आली. मात्र या कारवाईत 35 वर्षांपासून राहणाऱ्या विधवा महिलेचे घर तोडण्यात आल्याने वाद निर्माण झाला आहे. जिल्हा परिषद शाळेच्या पाठीमागे रसिकाबाई राजाराम कांबळे या गेल्या 35 वर्षांपासून आपल्या कुटुंबासह राहत होत्या. त्यांनी नगरपरिषदेच्या परवानगीने येथे वास्तव्यास असल्याचा दावा केला आहे. मात्र प्रशासनाने कोणतीही पूर्वसूचना न देता त्यांच्या घरावर जेसीबी फिरवली असा आरोप त्यांनी केला आहे. घर पाडल्यानंतर रसिकाबाई यांचे कुटुंब बेघर झाले असून 2 मुले आणि 6 मुलींसह ते रस्त्यावर राहण्यास मजबूर आहेत. शाळेत जाणाऱ्या मुलांचे शैक्षणिक कागदपत्रे, जीवनावश्यक वस्तू आणि राशनही या कारवाईत नष्ट झाले. रसिकाबाई कांबळे यांनी नगरपरिषद प्रशासनाने त्यांच्या पुनर्वसनाची जबाबदारी घ्यावी आणि घर बांधण्यासाठी जागा उपलब्ध करून द्यावी अशी मागणी केली आहे. जर प्रशासनाने यावर तातडीने उपाययोजना केली नाही तर नगरपरिषद कार्यालयासमोर सहकुटुंब आमरण उपोषण करण्याचा इशारा त्यांनी दिला आहे. हे होते आजचे बातमीपत्रक. तर पुन्हा भेटूया ह्याचवेळी ह्याच ठिकाणी. तोपर्यंत पाहत रहा नायगरा सिटी केबलच्या NCN news. मित्रांनो, लाईक, शेअर, कमेंट्स व सबस्क्राईब करा. जर तुम्ही आमचे चॅनल सबस्क्राईब केले तर तुम्हाला सर्व महत्त्वाच्या बातम्या आणि महत्त्वाची माहिती मिळेल. त्यामुळे कृपया आमचे चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.
Patil, NCN news TV मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहू शकता देगलूर शहरामध्ये अतिक्रमणावर नगर परिषद आणि पोलीस कर्मचाऱ्यांच्या संयुक्त विद्यमानाने या ठिकाणी मोठा हातोडा या ठिकाणी उचलण्यात आला होता आणि परंतु गोरगरिबांचा या ठिकाणी संसार सुद्धा उद्ध्वस्त झालेला आहे. आपण पाहू शकता या ठिकाणी खूप वर्षापासून ते या ठिकाणी राहत होते. त्यांच्या संसाराचा गाडा कशा पद्धतीने या ठिकाणी जे खूप मोठ्या कष्टाने जमा केलेला संपूर्ण संसार उद्ध्वस्त झालेला या ठिकाणी दिसून येतो आणि त्यांची व्यथा मांडून घेण्यासाठी आज आम्ही या ठिकाणी उपस्थित झालो. जिल्हा परिषद हायस्कूल मुलांची शाळा त्याच्या बाजूला हा अतिक्रमण झाला होता असं या ठिकाणी सांगण्यात आलं होतं आणि या ठिकाणी पाहू शकता नगर परिषदनं केलेली कारवाई आपल्याला या ठिकाणी दिसून येते.
जिल्हा परिषद.
घेऊया. काय आपलं म्हणणं आहे या ठिकाणी अतिक्रमण होतं?
आम्हाला न्याय भेटावा बघा. आणि आमचा एवढा सगळा उद्ध्वस्त आहे.
आमचा न्याय भेटावा. आम्ही 40 वर्षापासून
आमचे पूर्ण डॉक्युमेंट, आम्ही सगळे सुशिक्षित बेरोजगार काम करून खाणारे लोक आहोत.
इथे किती वर्षापासून राहतो?
आणि ह्या लोकांनी हे पूर्ण
40
40 40 वर्षापासून इथं राहतो.
मास्तर आणि मास्तर केंद्र प्रमुख ह्या जिल्हा परिषद शाळेमधले ह्या लोकांनी आमच्या घराला उद्ध्वस्त करून टाकले.
40 वर्षापासून राहतो. सगळं जिल्हा परिषदच्या जिल्हा परिषद
हे बघू दे मॅडम, कोण आहे? हिला मास्तर सगळ्याला फेकून टाका असं बोलते आम्हाला.
दिलेला आहे.
आज 40 वर्षापासून आम्ही इथे गेल्या, जन्म आमचा इथं झाला, शिक्षण इथं झालं, देगलूरमध्ये आमचं स्वागत झालं.
आहे इथं राहिलेले आहे. इथं जन्म झाला आणि इथं
आतापर्यंत एवढे अतिक्रमण झाले, इथं कोणीच काही केलं नाही. एवढा अतिक्रमण झाला, आतापर्यंत आम्हाला कोणी नोटीस दिलं नाही किंवा कोणी पाडायला आलं नाही. पण आता 40 वर्षानंतर ना यांनी येऊन आम्हाला पाडायला आले आणि एका अर्ध्या तासामध्ये ह्या घराला इकडचं तिकडं करून उद्ध्वस्त करून टाकले.
काही नोटीस नाही आम्हाला, काहीच नाही.
आम्हाला नोटीस दिले नाही, बफरात येऊन वॉर्निंग दिले नाही, काय नाही. माझ्या आईला माझ्या भावाला धरावडी केले पोलीस लोकांनी आणि मारले, सगळ्यांनी अंगावर पडून मारले.
मारले यांनी सगळे आम्हाला. हा,
दवाखान्यामध्ये माझी आई आहे आता.
या ठिकाणी नोटीस बजावण्यात आलं होतं असं
नोटीस नाही, काहीच नाही, नोटीस आम्हाला कधीच
नाही नाही नाही, नोटीस दिले नाही. नोटीस दिले तर बघा तुम्ही, प्रूफ कुठं असेल, काही असेल तर तुम्ही बघू शकता. आम्हाला नोटीस दिले नाही किंवा तोंडाने सांगितले नाही की तुम्ही निघा. आमचे पूर्ण कागदपत्र ह्याच्यामध्ये गेलेले आहेत आणि त्यांनी आता हे सगळं कोण जिम्मेदार हे सरकारला सांगा.
आमचं जेवणाला सगळं स्वयंपाक केलेले, सगळे भांडे बिंडे
सांगा आमचं काय काय झालंय, काय काय नुकसान झालंय.
किती कुटुंब राहत होत्या इथे?
आम्ही
6 बहिणी, 2 भाऊ आणि एक आई.
दोन भाऊ आणि आई असं बघा, वडील 10 वर्षाखाली वारले.
वडिलांना अटॅक आलता, अचानक मध्ये वारले. आमच्यामध्ये मोठा माणूस कोणीच नाही, लहान 2 भाऊ आहेत आणि 6 बहिणी हाव आम्ही. आणि माझी एक आई आहे. माझ्या आईला ह्या मास्तरण्या धरू धरू वडल्या आणि रोडावर पाडल्या, पोलिसांनी पायाने वडल्या.
आणि पोलिसीने पाय धरून ओढलेत, पाय धरून ओढलेत माझ्या आईला.
माझ्याकडे व्हिडिओ पण आहे, तुमच्याकडे पाठवून देते मी तुम्हाला. पूर्ण व्हिडिओ बघा. मग बघितल्यानंतर ह्यांच्यावर आम्हाला काय काय अन्याय केले ते तुम्ही सांगा आम्हाला, बरं का. तुम्ही सगळ्यांनी मिळून आम्हाला न्याय करा, न्याय करा.
आपलं म्हणणं काय आहे या ठिकाणी?
आमचा न्याय आम्हाला
आणि ह्या लोक ते लोक आमच्या जाग्यावर बांधकाम करायला, हे जिल्हा परिषदची जागा नाही, हे जागा जिल्हा परिषदची नाही.
आमच्या जाग्यावर आम्ही काल आलेले होत, काल येऊन करायले आम्ही, काल आले त्यांनी, फक्त आता आले, काहीच नाही.
ह्या लोकांनी ह्यांचं पूर्ण नाश केलेले आहे. ह्यांच्यावर तात्काळ कारवाई करावी अशी मोदींना आमची विनंती आहे. मोदी सरांपर्यंत
सरकारला
3
सरकारला.
मोदी सरांपर्यंत आमची न्याय मोदी.
3 मिनिट होने के बाद चालू बोलून.
मी छोटी हे महान जिल्हा परिषदचे अधिकारी, मोठे अधिकारी आणि महानगरपालिकेचे तिथले पण मोठे अधिकारी, CO आणि कलेक्टर हे सगळ्याच्या संमतीनं स्वतः इथं जाग्यावर येऊन माझ्या वडिलांना ही जागा देण्यात आली. हे शंकरराव चव्हाणच्या, मी छोटी लहान 9-10 वर्षाची होते तेव्हा हे शंकरराव चव्हाणच्या शाळेच्या बाजूला आणि झडपी शाळेच्या ह्या साईडला बाजूला पाठीमागा जागा मागे हे इंगल टाकलेले आहे, त्याच्या बाजूला महानगरपालिकेची जागा आहे असं आम्हाला सांगितले.
मी लहान असताना जागा
आणि थोडीशी जिल्हा परिषदची जागा आहे, जिल्हा परिषदची जेवढी जागा आहे त्यांच्यामध्ये तुम्ही जाऊ नका.
त्या जागेमध्ये घर बांधून
जागा दाखवल्यापासून 40 वर्षापासून आपल्याला या ठिकाणी कोणते पुरावे उपलब्ध करून देण्यात आले होते का?
40 वर्षापासून
हो, आमचे न लाईट केले, आमचे कागदपत्र पूर्ण केले, TC, mark memo, Aadhaar card पूर्ण लेकरांचे, आमचे शाळेचे TC, मार्क मेमो, माझ्या 6
कोणतीही नाही, फक्त नळाची सोय केली आणि लाईट बिल केले आणि बाकी हा आमचे आता हे शाळेचे हा इथं शिक्षण कार्ड
घराचे काय पुरावा होता का तुमच्याकडे घराचा?
बहिणीचे, घराचे पण कागदपत्र होते, ते वडिलांना दिलेले इथं नगरपालिकेतला होतं, वरून आलेले कागदपत्र होते इथं.
घराचा काय जेव्हा एक होता घराचा वडिलांना जेव्हा दिलं ना, जेव्हा दिलं तेव्हा होतं एक, हा होतं एक कोणतं कागद होतं की जेव्हा जागा येऊन दिले ना स्वतः तेव्हा एक कागद होतं, पण ते आमचे वडील वारले ना तेव्हा ते सामानामध्ये कुणीकडे गेलं काय माहित नाही.
आणि हा दिले
आता अतिक्रमण झाल्यापासून, हे अतिक्रमण हटवल्यापासून
अतिक्रमण हटवल्यापासून
दारिद्र्य रेषेचा आमच्याकडे कार्ड होतं, ते पण आमचं
नाही, आता अतिक्रमण हटवल्यापासून तुम्ही कुठं राहिला?
इथं रोडावरच आहे.
आम्ही रोडावर आहोत सर. आम्ही 4-5 दिवस झाले आम्ही रोडावर आहोत. अन्न नाही आम्हाला, पाणी नाही, कपडे नाही, खाली एक कपडे ठेवले, आमचे कपडे सुद्धा ठेवले नाहीत त्या लोकांनी, पूर्ण उद्ध्वस्त करून टाकले, माती खाली आमचे पूर्ण
रोडावरच आहे आणि अन्न नाही, पाणी नाही, पाण्याची सोय नाही. एका साडीवर हा पूर्ण माती खाली, हा माती खाली टाकलं.
आपली मागणी काय आहे शेवटची?
कागदपत्र.
फक्त आमची मागणी आहे की आम्हाला घराची सोय करून द्यावा, उपलब्ध घर करून द्यावा.
आमची मागणी आहे की आम्हाला सरकारने न्याय द्यावा, इथं घर बांधून द्यावं, आम्हाला कुठेतरी जागा बघून घर बांधून द्यावं आणि आमचे कागदपत्र काढून देण्यात यावं.
हा आणि हा.
आज आपण पाहू शकता गट शिक्षण अधिकारी आज आमच्या सोबत आहेत. आपण पाहू शकता या ठिकाणी अतिक्रमण झालेला होता, संपूर्ण वेढा या ठिकाणी सुळसुळाट झाला होता आणि ते अतिक्रमण हटवण्यासाठी गट शिक्षण अधिकारी या ठिकाणी स्वतः उपस्थित राहून सर्व कंपाऊंड वॉलचं काम या ठिकाणी चालू आहे. पोलीस प्रशासन व नगर परिषद हे दोन्ही कर्मचारी या ठिकाणी असून त्यांनी सर्व साफसफाईचं काम आणि संपूर्ण कंपाऊंड वॉलचं काम या ठिकाणी चालू केलेलं आहे. काही नागरिकांचा मोठा विरोध या ठिकाणी आहे की आम्ही खूप वर्षापासून राहत होतो, आम्हाला नोटीस बजावण्यात आलं नव्हतं, तरी पण आम्हाला या ठिकाणी काढण्याचा प्रयत्न करण्यात येत आहे. तर आज आमच्यासोबत गट शिक्षण अधिकारी आहेत, जाणून घ्या कशा पद्धतीने हे कार्य चालू आहे. तर ह्या कारवाईचा मूळ उद्देश काय आहे?
मूळ शाळेचं जे शासनाची जागा आहे ते सुरक्षित राहायला पाहिजे. त्याच्यामुळे शिवसेना पांडुचा आदेश आले की सामाजिक कार्यकर्ता धन जोशीने शिवण वेळ वेळ घाण घाण साफ करा म्हणून त्या दिवशी काय काम होतं अधिकारी आहे.
आणि काही परिवाराचा असा आरोप आहे की त्यांचं ते अतिक्रमणामध्ये नसून सुद्धा त्याच्यावर कारवाई करण्यात आली, त्यांचं घर पाडण्यात आलं.
शासन त्यांनी साधा पुरावे आम्ही पुरावे त्यांचे पुरावे त्याच्याकडे ते बिनबुडाळे आरोप करतात, ते थांब अजून कब्जा करणार ते.
सदर शाळेचे मुख्याध्यापक त्यांचं
पुराव्यासहित या ठिकाणी आपली कारवाई चालू आहे.
हा बिलकुल.
मॅडम, ही जी कारवाई चालू आहे ह्याच्यावर असा आरोप करण्यात येतो की काही जे या ठिकाणी कुटुंब 40 वर्षापासून राहत होतं, आम्हाला बळजबरी या ठिकाणी लीगल न सांगता, नोटीस न बजावता या ठिकाणी डायरेक्ट अतिक्रमणाची कारवाई करण्यात आली.
कसं असं इलिगल बसताना आम्ही पुरं करायचं नोटीस
आम्ही अनाऊन्स केलं होतं सगळं तिथं, त्यांच्या घरासमोर थांबून अनाऊन्स केलेला आमच्याकडे पुरावा आहे, शाळेचा नकाशा आहे, 24 तासाच्या आत काढा म्हणून त्यांना अगोदरच बजावलं होतं, परंतु ते काढले नाहीत.
आव्हान केले.
त्यांनी ते अरेरावीपणा केला, त्यामुळे त्यांचं नुकसान झालं. आम्ही याच्यामध्ये काय हो,
नाही, नुकसान नाही, पोलिसांनी काढले बाजार दिवस.
पोलीस संरक्षण, पोलीस नगरपालिका.
पोलिसांनीच काढले ना, पोलीस नगरपालिकाने काढले ते.
तर आता हे कंपाऊंड वॉल पूर्ण जे बाउंड्री आहे तेवढे आपण या ठिकाणी वळणार आहोत आणि जे या ठिकाणी अतिक्रमण झालं होतं त्यांच्यावर पूर्णपणे कारवाई करण्यात आली आणि पुन्हा
हा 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 होणार, कारवाई करा. अच्छा, आता अतिक्रमण केले तर कारवाई करण्यात येईल. आता सगळे उठलेत, फक्त ते एक फॅमिली राहिली, ते पण चालू आहे आता काम. आणि नियमानुसारच आमच्याकडे नकाशे आहे, सगळे पुरावे आहेत.
आपण या ठिकाणी पाहू शकता संपूर्ण पुराव्यासहित या ठिकाणी ही कारवाई बजावण्यात आली असं या ठिकाणी शिक्षण गट अधिकारी आणि मुख्याध्यापक मॅडम आणि सर या ठिकाणी आहे.
तर दिशाभूल करत लोकांची दिशाभूल करत ते जे अडकून बसले ते दिशाभूल करत समाजाची आणि जनतेची. हे चुकीचं नियम आहे. दिशाभूल करू नये. आपले पुरावा नाही, पुरावा असेल तर सिद्ध करावे. हे पण नाही केलं.
तर ही जी कारवाई चालू आहे ही कारवाई कशा पद्धतीने करण्यात आली आणि पुढील या कारवाईचा उद्देश काय आहे?
सुरुवातीला अलाउन्सिंग करून त्यांना सांगून मग पोलीस स्टेशन व्यवस्थित करून संरक्षण करून ते काढण्याचा प्रयत्न केला आणि काढले. आतापर्यंत जेवढं राऊंड जेवढं म्हणजे आपल्या कंपाऊंडच्या हद्दीत आहे पर्यंतच काढलं.
ते म्हणतात की आम्ही हद्दीच्या बाहेर आहोत, हद्दीमध्ये नाही तरी आमच्यावर कारवाई करण्यात आली.
नाही ना, तसं काही नाही, आपलं हद्दीतच काढलं, आपलं हद्दीच्या बाहेरचं काढलं नाही.
पुरावा दाखवा. आम्ही आमची जागा घेत असतो, आम्ही आमची जागा घेतली, त्यांची जागा आम्ही नाही पकडली. आमच्या आधी अण्णा कब्जा केले, फक्त आम्ही आमची जागा घेतली. असे तर आमचे अधिक्रम केले, आमच्या कमल करतात.
काय नाही, आपण पाहू शकता ह्या माझ्या पाठीमागे संपूर्ण जिल्हा परिषद हायस्कूलची शाळा आहे, मोठी शाळा या ठिकाणी आणि या शाळेचं काम मोठ्या प्रगती पथावर चालू आहे.
मॅडम मागवले.
संपूर्ण अतिक्रमण हटवण्यात आलेलं आहे या ठिकाणी. एकच कुटुंब नव्हे तर पूर्ण जिल्हा परिषद शाळेची बाउंड्री या ठिकाणी वळण्याचं सुद्धा काम चालू करण्यात आलेलं आहे आणि मोठ्या जोमामध्ये हे कामाला सुरुवात झालेली आहे. काही लोकांचा आरोप होता की आम्हाला न सांगता नोटीस न बजावता या ठिकाणी डायरेक्ट कारवाई करण्यात आली होती, परंतु त्या शिक्षण गट विकास अधिकारी साहेबांनी असं म्हटलेलं आहे की त्या ठिकाणी आवाहन करून त्यांच्या घरासमोर अनाउन्समेंट करून सुद्धा ते न ऐकल्यामुळे या ठिकाणी पोलीस बळाचा बळ घेऊन या ठिकाणी नगर परिषद आपण पाहू शकता देगलूर शहरामध्ये जिल्हा परिषदचे मुख्य अधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत. या ठिकाणी अतिक्रमण झाला होता आणि ते अतिक्रमण हटवण्यासाठी मोठी कारवाई देगलूर शहरामध्ये करण्यात आली, परंतु ज्या ठिकाणी अतिक्रमण होता त्या लोकांचा असा आरोप आहे की ते हद्दीच्या बाहेरचं अतिक्रमण काढण्यासाठी त्यांनी पुढाकार घेतलेला आहे असं म्हणण्यात येते. तर आपण या लोकांना नोटीस बजावल्या,
आमच्याकडे पुरावा आहे जागाची. आम्ही कोणता आता ते आमच्या आहे, आम्ही पुरावा आहे, नकाशा आहे, सगळं आमच्याकडे. बेगत बसले ती लोक.
या लोकांना नोटीस बजावण्यात आलं होतं लोकांना.
आम्ही त्या आवाज करून सांगितले, त्यांना आव्हान केलं तर खाली दिखाव करा म्हणून. पोलीस स्टेशन बोलून घेतलं आम्ही.
तर आता पुढची कारवाई काय करणार आहोत?
आता आम्ही आमचं कमांड मांडून घेतो आमचं.
कंपाऊंड
हां, आमचं जागा आमची शिवसेना आधीच्या आपला जात नाही. आम्ही आजचे पालक आम्ही, आम्ही शासन नोकर, आम्ही शासन नोकर आम्ही.
आपण या ठिकाणी पाहू शकतो, या मुख्य अधिकारी साहेबांचं असं म्हणणं आहे की शासनाचे जे आदेश आहे ते पालन करणार आणि या ठिकाणी पूर्ण कंपाऊंड वॉल ओढण्याचं काम यांच्याकडून करण्यात येत आहे. काम
कंपाऊंड जे आले ते आम्ही फक्त सापून देतो जागा त्याला अजून त्याचा. आणि आम्ही जे काम करतो नियम चालू आहे, कोणाला अन्याय केलं नाही कोण रे आम्ही.
आता पूर्ण जिल्हा परिषदचं बाउंड्री आहे पूर्ण वळण्याचे.
पूर्ण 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 पाठवणार आम्ही, अजिबात कोणाला अन्याय केलं नाही.